आले का? बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. नमस्कार, भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाणजी, जयकुमार गोरेजी, सचिन कल्याण शेट्टीजी यांच्या उपस्थितीमध्ये सुरुवातीला मोहोळचा प्रवेश होईल. त्यामुळं आपण मगाशी सूचना दिल्याप्रमाणे आधी मोहोळचा प्रवेश होईल. मोहोळचा प्रवेश झाल्यानंतर सगळ्यांनी सभागृहाच्या बाहेर जायचं. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आता पक्षप्रवेश होईपर्यंत कुणीही आवाज करणार नाही. एकदा पक्षप्रवेश झाला की आपण भारत माता की जय आणि भारतीय जनता पार्टीच्या घोषणा द्यायच्या. ठीक आहे? बोलो भारत माता की. आजच्या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाणजी, जयकुमार गोरे साहेब उपस्थित आहेत. सुरुवातीला श्री राजनजी पाटील, माजी आमदार, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सहकार परिषद, मी आदरणीय रविभाऊंना विचार विनंती करतो की राजनजी पाटील यांचं भारतीय जनता पार्टीत स्वागत करावं. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. यानंतर श्री यशवंतजी माने, माजी आमदार, मोहोळ विधानसभा मतदारसंघ. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. यानंतर श्री विक्रांतजी माने, विक्रांतजी पाटील, विक्रांतजी उर्फ बाळराजे पाटील, चेअरमन लोकनेते बाबूराव पाटील साखर कारखाना, अजिंक्य राणाजी पाटील, अजिंक्य राणा पाटील माजी प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस विद्यार्थी आघाडी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष होते अजिंक्य राणा पाटील. श्री प्रकाश चौरे, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस मोहोळ, प्रकाशजी चौरे. दीपकजी माळी, दीपकजी माळी उपाध्यक्ष सोलापूर जिल्हा काँग्रेस राष्ट्रवादी पार्टी. श्री असलम चौधरी जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. श्री भरत सुतकर संचालक सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. या सर्व विक्रांतजी माने, विक्रांतजी माने मागे जवळपास शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. प्रमुख मोहोळ तालुक्यातील प्रमुख नेत्यांचा प्रवेश झालेला आहे. सज्जनजी पाटील, जालिंदर लांडे, प्रमोदजी डाके, ॲडव्होकेट राजाभाऊ गुंड पाटील, कुंदनजी धोत्रे, सौ रत्न रत्नमालाताई पोद्दार सभापती पंचायत समिती मोहोळ, सौ ज्योत्स्नाताई वाघमारे तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस मोहोळ, सौ यशोदाताई कांबळे शहर तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस मोहोळ, राहुलजी मोरे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मोहोळ, बाळासाहेब भोसले अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मोहोळ विधानसभा. हे प्रमुख कार्यकर्त्यांचा प्रवेश. देवानंदजी पाटील, नागनाथ दत्तात्रय क्षीरसागरजी मोहोळ विधानसभा शिवसेनेचे अधिकृत उमेदवार होते, आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. विश्वनाथ गोविंद पाटील, विश्वनाथ गोविंद पाटील तालुका अध्यक्ष विद्यार्थी संघटना राष्ट्रवादी काँग्रेस. श्री सोमेश नागनाथ क्षीरसागर युवा नेते शिवसेना सोलापूर. हे सगळे आता शिंदे गट आणि अजितदादा शरद राष्ट्रवादी काँग्रेस पवार या गटातनं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून स्वागत. देवानंदजी पाटील यांनी देखील पक्षप्रवेशासाठी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष होते देवानंदजी पाटील, त्यांचंही भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. मोहोळ तालुक्यातील पदाधिकाऱ्यांचा नेत्यांचा या ठिकाणी प्रवेश झालाय. जोरदार घोषणा देऊन आपण त्यांचं स्वागत करूया. भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. यानंतर यानंतर माऊली जाधव विजय असो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. यानंतर मी गोरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय जयकुमारजी गोरे साहेब.
आज मोहोळ तालुक्याचे नेते आणि माजी आमदार सन्माननीय राजन पाटील मालक आणि त्यांचे सगळे दोन्ही सुपुत्र, त्यासोबत माजी आमदार सन्माननीय यशवंतजी माने, क्षीरसागर फॅमिली आणि त्यांच्यासोबतचे त्यांचे सगळे सहकारी, या सगळ्यांचा आज भारतीय जनता पक्षामध्ये आज प्रवेश झालेला आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण भारतीय जनता पक्षामध्ये त्यांचं स्वागत करूया. आज कोल्हापूर सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये प्रचंड मोठी राजकीय शक्ती असलेले हे नेते, सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाची आणि अनेक गणितं बदलण्याची क्षमता असणारे हे नेते या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये आपल्या राज्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष, आपले नेते सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या हस्ते त्यांचा प्रवेश आज या ठिकाणी झालेला आहे. मी माननीय प्रदेश अध्यक्षांना मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी आपल्या सगळ्यांचा प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये घेतलेला आहे, आपल्या सगळ्यांचं स्वागत केलेलं आहे आणि आपल्या सगळ्यांना भारतीय जनता पक्षामध्ये सन्मानानं आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली विकासाच्या गंगेमध्ये सहभागी होण्याची संधी आपल्या सगळ्यांना निर्माण करून दिलेली आहे. मी मनापासून त्यांचेही मनापासून आभार मानतो आणि मी निश्चितपणे एवढंच सांगेन, आज देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचं सरकार काम करत आहे. राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली राज्याचं सरकार वेगानं विकासाचं काम करत आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये विकास होत असताना आमच्या ह्या सगळ्या नेते मंडळींच्या हे लक्षात आलं की गेल्या अनेक वर्षापासून आपण राजकारण आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय आणि ज्या पद्धतीचा विकास आपल्या भागाचा व्हायला पाहिजे होता, अनंत अडचणी ज्या भागाच्या विकासाच्या होत्या आणि या सगळ्या अडचणी सोडवायचा असेल तर आपल्याला आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, आदरणीय चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये सरकार देणाऱ्या भारतीय जनता पक्षासोबत जायला लागेल, अशा पद्धतीचा विचार या सगळ्या आमच्या सहकार्यांनी केला आणि त्यांनी सगळ्यांनी भारतीय जनता पक्षासोबत येण्याचा निर्णय घेतला. मी आपल्या सगळ्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये मनापासून स्वागत करतो आणि आपल्याला एवढाच विश्वास देतो, ज्या विश्वासानं आपण भारतीय जनता पक्षासोबत आलेला आहात त्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही. भारतीय जनता पक्ष ताकदीनं ताकदीनं आपल्या पाठीशी उभा राहील. आपण सगळ्या नव्या जुन्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन भारतीय जनता पक्ष ताकदीनं या जिल्ह्यामध्ये उभा करण्याचं काम आपण सगळे मिळून करूया आणि एक संकल्प करूया, येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये महायुतीची सत्ता येईलच, परंतु भारतीय जनता पक्षाची सत्ता वन हंड्रेड जिल्हा परिषदेमध्ये, नगरपालिकेमध्ये आणि येणाऱ्या महापालिकेमध्ये आली पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आपण सगळेजण काम करूया. खास करून आजच्या प्रवेशाच्या निमित्तानं चव्हाण साहेबांच्या सोबत या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सगळे सहकारी सन्माननीय सचिनजी कल्याण शेट्टी यांचंही या सगळ्या प्रक्रियेमध्ये खूप मोठं योगदान आहे. भारतीय जनता पक्ष वाढला पाहिजे आणि सोलापूर जिल्हा पक्ष भारतीय जनता पक्षमय झाला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेऊन जाणारे आमचे सचिनजी, त्यांचंही मनापासून स्वागत करतो. आपल्या सगळ्यांचं स्वागत करत असताना माझ्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी विश्वास देतो की या सगळ्यांना सोबत घेत असताना भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान ठेवण्याची जबाबदारी भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व घेईल, अशा पद्धतीचा शब्द आपल्या सगळ्यांना देतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देऊन पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करतो. जय हिंद, जय भारत.
खूप खूप धन्यवाद भाऊ. यानंतर राजनजी पाटील यांना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
उपस्थित राज्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, ज्यांनी सोलापूर जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलेलं आहे, ते या राज्याचे ग्रामविकास मंत्री आमचे स्नेही जयाभाऊ, ज्यांनी गेले तीन ते चार वर्ष या दिवसाची हा दिवस यावा असा प्रयत्न करत असणारे आणि पक्षविरहित आमच्या बरोबर अतिशय बंधुत्वानं त्यांनी अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये काम केलं, ते आमचे दुसरे स्नेही सचिनदादा कल्याण शेट्टीजी, ज्यांनी मोहोळ तालुक्यातील स्वाभिमान घाण ठेवायचा नाही अशा एका नव्या उमदेनं मोहोळ तालुक्याचं नेतृत्व करीत असताना मोहोळ तालुक्याचा स्वाभिमान घाण ठेवला जाणार नाही याची खबरदारी घ्यायची म्हणून आज इथं भारतीय जनता पक्षामध्ये आपल्यासमोर प्रवेश करत असणारे आपले सगळ्यांचे लाडके आमदार आमचे मित्र यशवंत तात्या माने, या आपल्या विभागाचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष शशिकांतजी चव्हाण सर, मंचकावर असणारे सर्व मोहोळ तालुक्यातील ज्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला ते माझे सगळे सहकारी, इथं उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे तालुक्यातील आणि जिल्ह्यातील सर्व सहकारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी अधिक आपला वेळ घेणार नाही. जया भाऊनी इथं सांगित इथं आपल्याला आश्वासित केलेलं आहे, मी त्यांना एवढंच आश्वासित करतो, त्यांना आणि अध्यक्ष साहेबांना, की आम्ही निष्ठेनं राहणारी माणसं आहोत. आम्ही सत्तेसाठी संधी साधून राज करणारा आमचा वारसा नाही, आमचा विचार नाही, तशा प्रकारची आमची राजकीय वाटचाल नाही आहे. आणि म्हणून मी गेली चाळीस वर्ष ज्या पक्षामध्ये प्रामाणिकपणे राहिलो, कुठल्याही सत्तेची अपेक्षा न करता राहिलो, इथून पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष, आदरणीय मोदी मोदीजींचं नेतृत्व या राज्यामध्ये, आदरणीय देवाभाऊचं नेतृत्व ही कसं भक्कम होईल, भारतीय जनता पक्षाचा विचार शेवटच्या माणसापर्यंत कसा जाईल, याच्यासाठी मी आणि आमच्या तालुक्यातील कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षाचा झेंडा घेऊन रात्रीचा दिवस करून या या जिल्ह्यातील लोकांचं मतपरिवर्तन करून येत्या काळामध्ये जिल्ह्यामधल्या ज्या ज्या निवडणुका होतील त्या त्या निवडणुका एकटा भारतीय जनता पक्ष आपला झेंडा तिथं लावल अशा प्रकारची आपल्या सगळ्याच्या वतीनं, जुन्या नव्यांच्या वतीनं अध्यक्ष महोदयांना आणि आमच्या जयाभाऊ इथं आश्वासित करतो आणि एवढंच सांगतो की आम्ही पक्ष बदलणारी माणसं नाही आहे. इथून पुढच्या काळामध्ये जोपर्यंत रक्तात रक्त आहे तोपर्यंत तुमचं कमळ हातात घेऊनच आमचा पाटील परिवार पुढचा कार्य करत एवढं आश्वासित करतो. पुन्हा एकदा जयाभाऊंचं, आमच्या अध्यक्षांचं आणि सचिन दादांचं मनपूर्वक आभार मानतो. आपण सगळेजण आलात, आपल्या सगळ्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. यानंतर पंत यशवंतजी, यानंतर
आज मोहोळ विधानसभा मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते, तुमच्या आमचे सर्वांचे नेते माननीय राजनजी पाटील मालक, मी स्वतः विक्रांत राजे पाटील, अजिंक्यराणा पाटील व सर्व प्रमुख पदाधिकारी, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आपल्या सोलापूर जिल्ह्याला एक कणखर असे लाभलेले पालकमंत्री माननीय गोरे साहेब आणि आमचे आपल्या सोलापूर जिल्ह्यातले आमचे मित्र जे आम्ही एकोणीसशे चोवीस मध्ये सर्वांच्या विचाराने महायुतीमध्ये काम करत असताना एक मित्रत्वाची नाळ जुळलेले अक्कलकोटचे आमदार माननीय सचिनजी कल्याणशेट्टी साहेब, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण हा कार्यक्रम पार पाडतो. अध्यक्ष साहेब, आपल्याला सांगतो, गोरे साहेबांनी सोलापूर जिल्ह्याची पालकमंत्री पदाची धुरा सांभाळल्यापासून भारतीय जनता पक्ष एका विचाराने सर्व जिल्ह्यामध्ये वाढण्याचं काम चालू आहे. ज्या भागामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद कमी होती त्या ठिकाणी सचिन दादा आणि जया भाऊंनी चांगल्या प्रकारे काम चालू केलेलं आहे. मी नक्कीच मालकांसारखं सांगतो, येणारी कुठलीही निवडणूक असू द्या, आपण स्वबळावरती कमळ या चिन्हावरती आपण लढूया आणि येणारी जिल्हा जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असतील, बँक असेल किंवा कुठल्याही निवडणूक असू द्या, हे कमळ हे चिन्ह आपल्याला जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल एवढंच बोलतो. आणि भारतीय जनता पक्षामध्ये आपण आम्हाला सामावून घेतलं, आमचं स्वागत केलं, प्रवेश दिला त्याबद्दल चव्हाण साहेब, गोरे गोरे भाऊ आणि सचिन दादाचं मी मनापासून आभार मानतो.
खूप खूप धन्यवाद. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये नरेंद्र पर्व सुरू आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र देवेंद्र पर्व सुरू आहे आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवी भाऊंच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये रवींद्र पर्व सुरू आहे. मी आदरणीय रवी भाऊंना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
सर्वांना सर्वांना विनंती आहे, दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. आजच्या या प्रवेशाच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण अतिशय आतुरतेने आणि विशेष करून प्रसार माध्यमही अत्यंत आतुरतेने या प्रवेशाची वाट पाहत होते. त्यामुळे राजनदादा असेल, मानेसाहेब असेल आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व सहकारी की ज्यांनी ज्या विश्वासाने देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचं खंबीर असं नेतृत्व आमचे सर्वांचे नेते आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आपण सर्वांनी जो प्रवेश केला आहे, मी आपणा सर्वांना फक्त एवढंच आश्वासित करू इच्छितो की संपूर्ण देशामध्ये नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एन डी एचं सरकार आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्रात आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार आहे. सबका साथ सबका विकास या एकमेव मंत्राच्या माध्यमातून समाजातील सर्व घटकांना घेऊन जाण्याचं काम देवेंद्रजींच्या नेतृत्वात हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही आणि आम्ही सर्वजण जाणता. आज ज्या विश्वासाने आपण सर्वांनी राष्ट्रीयत्वाचा धागा पकडून आपण सर्वजण भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. खरं तर तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणं हे आम्हा सर्वांसाठी, भारतीय जनता पार्टीसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. तळागाळातील प्रत्येक व्यक्तीबरोबर असणारे, समाजातील विविध घटकांबरोबर असणारी तुमची गेली अनेक वर्ष सातत्याने समाज मनाचा आरसा तपासून आपण सर्वजण एवढी मोठ्या जनसमुदाय हा आपल्याबरोबर विचाराबरोबर जोडून ठेवला. त्यामुळे हा संपूर्ण विचार की जो जो फक्त ना फक्त एकमेव नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि देवेंद्रजींच्या विश्वासावरती आपण सर्वजणांनी आज प्रवेश केलाय. त्यामुळे आम्हीही तुम्हाला, मी असेन, गोरेसाहेब असतील, सचिनजी असतील, शशिकांतजी असतील आणि आमचे सर्व त्या भागातील असणारे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, आपण सर्वजण एका विचार परिवाराचे भाग आहोत आणि त्यामुळे.